ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही. आपल्याला नडायचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. कुणी आला गेला तरी श्रद्धा आपली ढळत नाही, सच्चेपणा आपला हा कुठे विकत मिळत नाही. गद्दारी करून आपण शेतूत घालून पळत नाही, फेकलेले तुकडे साले आपण कधी गिळत नाही. आवाज आपलाच खतरनाक आहे. आपण खरी खुरी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, पक्ष आपला, पक्ष आपला ठाकरे, आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे, पक्ष आपला ठाकरे.
नगरसेवक योगीराज गाडे, विक्रम राठोड, थोरात I care centre तसेच अंजली चष्मावाला यांच्या संयुक्त विद्यमानाने नेत्र तपासणी शिबिर तसेच मोफत नंबरच्या चष्म्यांचं वाटप तसेच अल्पदरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन भिस्तबाग येथे करण्यात आलं होतं. यावेळी गरजू नागरिकांनी या शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. या शिबिराला महाआघाडीच्या नेत्यांनी भेट दिली. हे शिबिर संपूर्ण नगर शहरात राबवलं जात असून हजारो गरजूंना या शिबिराचा लाभ झाला आहे. या शिबिराचा शुभारंभ शिवसेना जिल्हाध्यक्ष शशिकांत गाडे, खासदार Nilesh Lanke, शशिकला अनिल भैया राठोड यांच्या हस्ते झाला. यासाठी विशेष परिश्रम सुरेश क्षीरसागर, सांगळे मामा, रावजी नांगरे, प्रशांत पाटील, संजय आव्हाड, अभिजित अष्टेकर, रमेश खेडकर, दीपक आडे, महेश धनगर, राज गोरे, गोरक्ष शिंदे, वैभव सांगळे, हर्षल अणेचा, प्रदीप मेदरकर यांनी परिश्रम घेतले.
आपला हा कुठे विकत मिळत नाही.
आज या भागाचे कर्तव्य दक्ष नगरसेवक योगीराज गाडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहकार्यातून या ठिकाणी आमचे रामेश्वर असो यांनी नेत्र तपासणी शिबिराचं आजचा हा सातवा दिवस आहे. या भागामध्ये प्रत्येक परिसरामध्ये जाऊन तपासणी, नेत्र तपासणी करून त्यांना मोफत चष्मे वाटप सुद्धा केलेले आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आमचे योगीराज यांच्या मार्गदर्शनाखाली या नगर शहरामध्ये चालू आहे. त्यामुळे मी आमच्या योगीराजला आणि सर्व टीमला धन्यवाद देतो की असंच काम या पुढील कालखंडामध्ये सुद्धा सर्वसामान्यांसाठी आपण आरोग्य दूत म्हणून बनलं पाहिजे, हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो.
आज नगर शहरात खासदार निलेशजी लंके साहेब व जिल्हा प्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या वतीने आम्ही नगर शहरात वेगवेगळ्या ठिकाणी नेत्र तपासणी व चष्मा वाटप मोफत शिबिर घेतलेलं आहे. आज 6वा शिबिर आहे आणि प्रत्येक शिबिराला प्रतिसाद वाढत जात आहे. आज खरं उद्देश तर पाहिलं तर ही आमची शिवसेनेची शिकवणच आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आमचे नेते अनिल भैया राठोड साहेब हे देखील वेगवेगळे आरोग्याचे शिबिर, डोळे तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर असे वेगवेगळे शिबिर नेहमी नगर शहरात आयोजित करत होते. तेच आम्ही पुढे नेत आहोत. आणि आज आपण पाहिलं तर आपली दृष्टी ही एक महत्त्वाची, आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आज हे एवढं माणूस व्यस्त झालेला आहे जीवनात की ते आपल्या आरोग्याकडं, आपल्या नेत्राकडं, आपल्या दृष्टीकडे लक्ष देत नाहीये. या धावपळीच्या जीवनात लहान मुलापासून ते मध्यवर्ग ते ज्येष्ठ नागरिक सर्वजण आपल्या शरीराकडे लक्ष देण्यास विसरतायत. त्याच्यामुळे वेगवेगळे रोगराई, डायबिटीज, शुगर, ब्लड प्रेशर, डोळ्याचे आजार वाढत चालले आहेत. आणि 5 वर्षापूर्वी किंवा पूर्वी ज्यावेळेस आम्ही शिबिर घ्यायचो तर 100 लोकांपैकी 10 ते 15 लोकांना चष्मे लागायचे. आज ज्यावेळेस शिबिर घेत आहोत तर 100 पैकी 97-98% लोकांना चष्मे लागत आहेत डोळ्याला. तर आपण पाहतो की लोक आपल्या आरोग्याकडे, आपल्या नेत्राकडे लक्ष देत नाहीये. आज आपण जे काय डोळ्यांनी पाहतो त्याच्यामुळे आपल्याला ते आपल्या मेंदूला मेसेज करून आपल्याला काय दिसतं हे आपल्याला कळतं आणि त्याच्यावरून आपण रोजचे निर्णय घेतो. म्हणून आपली दृष्टी किती महत्त्वाची आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे हाच मेन उद्देश होता की आम्ही हे शिबिर भरवलेलं आहे आणि लोकांना विनंती की त्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी या नगर शहराचे खासदार निलेशजी लंके साहेब, त्याचप्रमाणे शशिकांत गाडे सर जिल्हा प्रमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व इथले धडाडीचे नगरसेवक योगीराजजी गाडे यांच्या वतीने संपूर्ण नगर शहरात मोफत नेत्र तपासणी शिबिर व अल्प दरात चष्मा वाटप शिबिर असं संपूर्ण नगर शहरात कार्यक्रम घेतोय. शिवसेनेचं कामच आहे की 80% समाजकारण व 20% राजकारण हाच आम्ही कार्य हातात घेऊन या नगर शहरात काम करतो. गेल्या 25 वर्ष नगर शहरात आम्ही या ठिकाणी गोरगरिबांना जी मदत होईल असेच कामं आम्ही माननीय अनिल भैया राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली केलेले व त्यांचाच म्हणजे त्या ठिकाणी वारसा आम्ही पुढे नेऊन त्या ठिकाणी नगर शहरात अनेक असे कार्यक्रम, नेत्र तपासणी शिबिर असो, रक्त तपासणी शिबिर असो, आरोग्य शिबिर असो, असे वेगवेगळ्या प्रकारचे जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना याचा फायदा होईल असे कार्यक्रम नगर शहर शिवसेनेच्या वतीनं घेण्यात येतो. आज सुद्धा भिस्तबाग चौकात हा कार्यक्रम आम्ही घेण्यात आलेला आहे. तर इथं या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी नागरिक देतात आहे आणि असंच पूर्ण संपूर्ण नगर शहरात अजून हे शिबिर घेतले जातील. नागरिकांनी, नगरकरांनी मोठ्या प्रमाणावर याचा लाभ घ्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.